नागपूरमध्ये आज मारबत उत्सव साजरा होतोय. काळ्या पिवळ्या मारबतीच्या भेटीचं दृश्य विलोभनीय असं होतं. नेहरू चौकामध्ये अगोदर काळी मारबत पोहोचली, तिथं जगन्नाथमधून आलेली पिवळी मारबत पोहोचली, त्यानंतर दोन्ही मारबतींची भेट झाली. ही भेट पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं गर्दी झाली होती. यावेळी इडापिडा घेऊन जागबे अशा घोषणा देण्यात आल्या. दरम्यान या मारबत उत्सवात बदलापूर कोलकाता घटनेचा निषेध करणारा बडगा निघाला आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
मारबत आणि बडग्यांच्या मिरवणुकीतून Nagpur नागपुरातून विविध सामाजिक विषयांवर सुद्धा आघात करण्यात येतो, प्रहार सुद्धा करण्यात येतो. असाच एक बडग्या नागपुरात आज मारबत उत्सवामध्ये काढण्यात आलेला आहे आणि बल हे जे हा जो आहे बलात्कारी जी जिसमे आहे त्याचा निषेध करण्याकरता हा संपूर्ण बडग्या काढण्यात आला आहे. कोलकाताची घटना असो किंवा बल-, बदलापूरची घटना, याचा निषेध करण्याच्या दृष्टीने हा एक बडग्या काढण्यात आलेला आहे. अशा घटना आहे. या मंडळाचे अध्यक्ष आहे, का-, काय सांगशील, हा तुम्ही एक बडग्या काढला, काय निषेध करण्याकरता बडग्या?
हमने जो ये कोलकाता और बदलापुर में जो हमारी बहनों पे, नारियों पे जो अत्याचार हो रहा है, बलात्कार हो रहा है, उसको निषेध के रूप में इसको बड़गा बनाया है Nagpur शहर में। और हम इसका
तर आपण बघू शकतो शहरात असे विविध बडगे आणि मारबत का-, काढण्यात येतात. अशीच एक मारबत सुद्धा काढण्यात आली आहे. रोगराई घेऊन जा, विविध सामाजिक विषयांवर आघात आणि प्रहार करणारे हे संपूर्ण बडगे शहरात विविध ठिकाणावरून काढण्यात येतात. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee चोवीस तास.